ही घटना महागाव तालुक्यातील माळकिन्ही येथील शेतात मंगळवार 26 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. निलेश अशोक रिंगे वयवर्ष 35 असं मृताचं नाव आहे. निलेशवर प्रदीप अशोक रिंगे वयवर्ष 30 यानं काठीनं प्रहार करून त्याला ठार केले. निलेश यानं यंदा कापसाच्या पिकात आंतरपीक म्हणून मुगाचं पीक घेतलं आहे. मंगळवारी सकाळी प्रदीप मुगाच्या शेंगा तोडत असताना त्या ठिकाणी मोठा भाऊ निलेश त्यांच्या 4 वर्षाच्या मुलीला घेऊन आला. निलेशनं शेंगा तोडणाऱ्या प्रदीपला मनाई केली, त्यामुळे संतापलेल्या प्रदीपनं काठीनं निलेशच्या तोंडावर, डोक्यावर हल्ला केला. यात निलेश गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला. यावेळी निलेशची मुलगी रेणू तिथंच उपस्थित होती. वडिलांना रक्ताच्या थारोळ्यात पाहून रेणूनं थेट घराकडे धाव घेतली. घटनेनंतर आरोपी प्रदीप हा शेतातील झाडाखाली बसून होता. 4 वर्षाच्या रेणूनं वडिलांसोबत झालेल्या घटनेचा थरार आईला सांगितला. त्यानंतर याची माहिती गावकऱ्यांनी महागाव पोलिसांना दिली. ठाणेदार धनराज नेळ ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलीस बघताच आरोपी प्रदीपनं तेथून पळ काढला. महागाव पोलीस व LCB पथकानं पाठलाग करून आरोपी प्रदीपला ताब्यात घेतले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, संतोष बेरगे, मुन्ना अडे, तेजा ब्रनखाम, रमेश राठोड, कुणाल मुंडकर, सुभाष यादव, सुनील पंडागळे यांनी केली आहे. उमरखेडचे SDPO Hanumantrao Gaikwad यांनी घटनास्थळी भेट दिली. चिमुकली रेणू घटनेची प्रत्यक्षदर्शी. काकानंच वडिलांना काठीनं मारून खून केला. या घटनेची चिमुकली रेणू प्रत्यक्षदर्शी आहे. तिनं हे आईला सांगितल्यानंतर खुनाची घटना गावकऱ्यांना माहिती झाली. पोलिसांनी आरोपी प्रदीप रिंगे याला दोरानं बांधून पोलीस ठाण्यात नेले. मयत निलेश याच्या मागे गरोदर पत्नी, वडील आणि 4 वर्षाची मुलगी रेणू असा परिवार आहे. घटनेनं गावात हळहळ व्यक्त केली जाते.